नमस्कार, आपण पाहत आहात Radio Manoranjan आणि मी आहे RJ Priya. आणि गेले 70 दिवस आपण ज्या दिवसाची वाट पाहत होतो तो बिग बॉसचा फिनाले पार पडला आहे आणि बिग बॉस 5ची ट्रॉफी सूरज चव्हाणनं जिंकली आहे. अनेक महाराष्ट्रीयन जे होते, मराठी बांधव होते, त्यांनी लिटरली देवाजवळ प्रार्थना केली होती की ही ट्रॉफी सूरज चव्हाणलाच मिळावी आणि अखेर सूरज चव्हाण ठरला आहे बिग बॉस सीझन 5चा विनर. सूरजसाठी हा प्रवास सोपा नव्हता. एका गावातून आलेला, खेडेगावातून आलेला एक मुलगा जो रील करतो, रीलमध्ये गुलीगत आणि झापूक झुपूक असं काहीतरी बोलून गाणी म्हणतो आणि तो तिथे गावात पॉप्युलर होतो. अनेक महाराष्ट्रांच्या गावांमध्ये जातो, तिथं लोकं त्याला ओळखू लागतात. पण इतकी पॉप्युलॅरिटी, इतकी प्रसिद्धी त्याला मिळत नाही आणि अचानक त्याचं सिलेक्शन होतं बिग बॉसच्या घरामध्ये जाण्याचं आणि हा मुलगा अक्षरशः बिग बॉसची ट्रॉफी जिंकतो. म्हणजे बिग बॉसमध्ये सूरज ट्रॉफी जिंकलाय, पण तो अशा अनेक तरुणांसाठी एक इन्स्पिरेशन झालाय ज्यांना स्वप्न पाहायची आहेत, ज्यांची खूप मोठी स्वप्न आहेत. पण सूरज हे सांगून गेलाय की जिद्दीनं आपली स्वप्न पूर्ण करण्याचा देखील प्रयत्न करा, कारण सूरजसाठी हा प्रवास मी म्हटलं इतका सोपा नव्हता, पण त्याने ते साध्य करून दाखवलं आहे. बिग बॉसच्या घरामध्ये लागतं तुम्हाला टास्क खेळता आला पाहिजे, तुम्ही एक व्यक्ती म्हणून चांगले असायला हवं, तुम्ही कॉन्टेंट दिला पाहिजे. सूरजनं खूप छान प्रकारे टास्क खेळला, एक व्यक्ती म्हणून तो लोकांसमोर आला, लोकांना तो आवडू लागला, हळूहळू तो खुलू लागला आणि घरातल्याच काय तर सगळ्या महाराष्ट्राचा तो लाडका झाला. आणि अनेकांना वाटत होतं, अगदी सेलिब्रिटीजपासून सगळ्यांना, राजकारण्यांना सुद्धा, की सूरजनं ही ट्रॉफी जिंकावी आणि अखेर ही ट्रॉफी बारामतीकडे गेलेली आहे. सूरज चव्हाण बारामतीचा आहे आणि जल्लोष होत आहे महाराष्ट्रभर त्याच्या या विजयाचा आणि हा जल्लोष असाच पुढे राहणार आहे. आणि दुसऱ्या नंबरवर होता आपला अभिजित सावंत. अभिजितनं ही पॉप्युलॅरिटी, ही प्रसिद्धी याआधीही पाहिली आहे, कारण तो इंडियन आयडलच्या पहिल्या भागाचा विजेता होता आणि अभिजित जिंकेल की सूरज अशी चुरस लागली होती, चुरशीचा सामना होता हा आणि त्यात सूरजनं बाजी मारलेली आहे. तिसऱ्या नंबरवर होती निक्की तांबोळी, जिला कॉन्टेंट क्वीन म्हणून बिग बॉसनं उपाधी दिलेली आहे. एकही शो, एकही दिवस असा नव्हता 70 दिवसांमध्ये ज्यात निक्कीने काहीतरी राडा केला नव्हता. त्यामुळे निक्की नेहमी चर्चेत राहिली, त्यामुळे ती ट्रॉफी जिंकते की काय अशी सुद्धा लोकांचा समज झाला होता. पण अनेकांना असं वाटत होतं ही ट्रॉफी सूरजनं जिंकावी आणि अखेर सूरजचा विजय झालेला आहे, सूर्याचा उदय झालेला आहे. आणि radiomarathi जी आमची वाहिनी होती ती आम्ही Radio Manoranjan म्हणून घोषित केलेली आहे.
तर बिग बॉस 18 हिंदीचे रिव्ह्यू इथून पुढे आपल्याला असेच पाहायला मिळतील. तर पाहत रहा Radio Manoranjan आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करत राहा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आणि आता भेटूया हिंदी बिग बॉसचे जे रिव्ह्यू असतील सीझन 18चे ते पाहण्यासाठी. या घरात घडणाऱ्या घटना, गॉसिप्स आम्ही हिंदीमधून आपल्यापर्यंत पोहोचू. तर तोपर्यंत बाय बाय.